थोड्या वेळाने सगळे लोक जिया आणि संकेतला सी ऑफ करू लागतात. त्यांचा सगळा सामान गाडीत ठेवण्यात आला होता. आकाश संकेतला म्हणतो, ऑल the best भाऊ, आणि हो, तिथे जाऊन स्वतःचं आणि जियाची नीट काळजी घे. जिया खूप नाजूक आहे, तिचा नीट सांभाळ कर. संकेत हलकासा मान डोलावतो आणि मनातच आपल्या भावाच्या बोलण्यावर विचार करतो. हिची मी अशी काळजी घेईन की ही कायम लक्षात ठेवेल. मी जातोय तिच्यासोबत, पण परत येईन मात्र एकटाच. रिधिमा देखील संकेतला हग करते. I will miss you भैया. प्रॉमिस करा की रोज मला व्हिडिओ कॉल कराल. संकेत रिधिमाला हग करत म्हणतो, I will try, जर फ्री असेल तर. रिधिमा चेहरा नाराज करून बघते तेव्हा संकेत तिची नाक पकडून हलकासा खेचतो. अच्छा बाबा, ठीक आहे, करीन, प्रॉमिस. हे ऐकून रिधिमाचा चेहरा खुलतो. राजेंद्र संकेतला म्हणतो, आता तिथे जाऊन तुझ्या जुन्या सवयी सुरू करू नकोस. जिया तुझ्यासोबत आहे आणि हे विसरू नकोस की ती तुझी पत्नी आहे. मला तिथून तुझ्याविषयी कोणतीही तक्रार ऐकायला मिळू नये. हे ऐकून संकेत डोळे फिरवतो. त्याला नेहमीच वडिलांचे हेच भाषण ऐकावे लागते. तुझं लग्न झालंय, आता वागणं बंद कर, जबाबदारी घे वगैरे वगैरे. पण आज त्याला हे ऐकण्यात अजिबात रस नव्हता. ना तो वडिलांशी वाद घालून मूड खराब करू इच्छित होता. म्हणून तो फक्त हलक्या मान्यतेने मान डोलावतो आणि राजेंद्रच्या पाया पडतो. राजेंद्र जियाकडे बघतो, जी शांतपणे उभी होती. तो हलकसं हसतो आणि तिच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवत म्हणतो, बेटा स्वतःची काळजी घे आणि या नालायकाचीही. जिया काही न बोलता फक्त त्यांच्याकडे टक लावून बघत राहते. त्यानंतर संकेत आपल्या आजींकडे जातो आणि त्यांना हग करतो. ठीक आहे आजी, निघतो आता, स्वतःची काळजी घ्या. आजी त्याच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणतात, देव तुझी यात्रा मंगलमय करो, व्यवस्थित जा आणि हो, लवकरच मला खुशखबर दे. तुमच्या लग्नाला इतके दिवस झाले आणि आता महिनाभर बाहेरही जाताय. मला आता तुमच्या गोड बातमीची वाट पाहते. हे ऐकून संकेतच्या चेहऱ्यावर चटकन इरिटेशन येते, पण तो नकली हसू देऊन ते लपवतो. आजी व्हीलचेअर पुढे आणतात आणि जियाला हलकं वाकण्याचा इशारा करतात. जिया खाली वाकते तेव्हा आजी तिच्या कपाळावर हलकं चुंबन घेत म्हणतात, स्वतःची काळजी घे छोटी सुनबाई, देव तुम्हा दोघांची जोडी अशीच टिकवो. संकेत खूप नटखट आहे म्हणून मी तुला जबाबदारी देत आहे. जेव्हा परत याल तेव्हा खुशखबर घेऊन या. मला लवकर माझ्या नातवंडांचं तोंड बघायचं आहे, मग मी शांतपणे जाईन. जिया यावर काहीही प्रतिक्रिया देत नाही, फक्त शांतपणे त्यांच्याकडे पाहत राहते. संकेत मनातच विचार करतो, खुशखबर तर सोडाच, ही माझ्यासोबत राहणारही नाही. तिथे पोचताच हिच्यापासून सुटका मिळवण्याचा मार्ग शोधेन. अशी जागा शोधीन जिथून ही पुन्हा स्वप्नातही माझ्या आयुष्यात परत येऊ शकणार नाही. हिने माझं खूप जगणं झंड केलंय, पण आता नाही. छान झालं हा ट्रिप सेट झाला. मी तिथे जाऊन भरपूर मजा करणार आहे. संकेत आणि जिया गाडीत बसतात. अद्विक आणि ऋतिक काहीसा अर्थपूर्ण कटाक्ष टाकत त्यांना बाय करतात. त्यांच्या जाण्याच्या आधी आर्यन गाडीच्या जवळ येतो आणि आत मान टाकून संकेतशी हलक्या आवाजात बोलतो, जेणेकरून बाहेर कुणालाही ऐकू येऊ नये. जिया त्याच्याकडे टक लावून पाहत असते. आर्यन जियाकडे आणि मग संकेतकडे पाहून शैतानी हसत म्हणतो, माझी जान खूप नाजूक आहे, तिची नीट काळजी घे आणि तिथे गेल्यावर मला कॉल कर. तुला काही खास टेक्निक सांगतो ज्या जियाला बेडवर खूप आवडतात. जेव्हा मी तिच्यासोबत सगळं करत होतो तेव्हा ती खूप एन्जॉय करायची आणि जेव्हा माझं नाव घेत चित्कारायची तेव्हा तर मजा वेगळीच असायची. हे ऐकताच संकेतचे एक्सप्रेशन्स एकदम डार्क होतात आणि तो आर्यनचा गळा पकडतो. पण आर्यनच्या चेहऱ्यावरची शैतानी स्मित हास्य गायब होत नाही. तो संकेतला खूप चांगलं ओळखत होता आणि त्याला हेही माहीत होते की संकेत या क्षणी काही करू शकत नाही, कारण संपूर्ण कुटुंब समोर उभं होतं. तो जाणून बुजून संकेतला चिडवत होता, कारण त्याला माहीत होते की संकेत कधीही जियाला हातही लावणार नाही. अखेर तो कधीकाळी त्याचा बेस्ट फ्रेंड होता आणि त्याला संकेतच्या प्रत्येक सवयीची जाणीव होती. आर्यन संकेतला म्हणाला, "Hold on Sanket, hold on. नाहीतर तुझ्या या वागण्याचं एक्सप्लेनेशन घरच्यांना काय देणार आहेस? आपला राग आवर." संकेतला खूप जास्त राग आला होता, पण त्याला स्वतःला कंट्रोल करावं लागत होतं. आर्यन एक कटाक्ष टाकत जियाकडे पाहत म्हणाला, "बाय स्वीटहार्ट, तिथे पोचल्यावर नक्की कळव तुला बेडवर जास्त मजा कुणासोबत आली, माझ्यासोबत की तुझ्या नवऱ्यासोबत. बाय जान, स्वतःची काळजी घे." आर्यन हसत कारच्या खिडकीतून बाहेर डोकावत बाकी घरच्यांच्या जवळ गेला आणि हात हलवत संकेतला बाय म्हणू लागला. त्याच्या चेहऱ्यावरच्या हसण्यात दडलेली शैतानी संकेत सहज समजू शकत होता. त्यांचं रक्त उकळत होतं. संकेतला आता जियाबद्दल अजूनही जास्त तिरस्कार वाटू लागला आणि आर्यनचा तर तो तोंडच फोडून टाकायला तयार होता. सगळ्यांना बाय केल्यावर तो कार स्पीडमध्ये चालवत एअरपोर्टच्या दिशेने निघून गेला. तो इतक्या वेगात गाडी चालवत होता की आर्यनच्या बोलण्याने त्याचं संपूर्ण लक्ष बिघडलं होतं. जिया शांत बसली होती. गाडी एवढ्या वेगात होती की कुठलीही दुसरी मुलगी असती तर भीतीने किंचाळली असती, पण जियाच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नव्हते. ती अगदी शांत, निर्जीवपणे बसली होती. रात्रीची वेळ होती, त्यामुळे रस्ते रिकामे होते. आर्यनने लावलेली आग आता मोठी होत चालली होती. संकेतला ती मुलगी किती वेळा त्याच्यासोबत झोपली आहे हे आठवत होतं आणि त्याला आता तिची कमालीची घृणा वाटत होती. त्याचं मन होतं की तिला गाडीतून बाहेर ढकलावं आणि तिथंच सोडून द्यावं, पण त्याने स्वतःला कसंबसं सावरलं, कारण तो हे इथे करणार नव्हता. इथून जिया सहज परत येऊ शकली असती किंवा आर्यनशी संपर्क साधू शकली असती, पण स्वित्झर्लंडमध्ये तिथे तो तिला अशी जागी सोडून देणार होता जिथून ती स्वप्नातही परत येऊ शकणार नाही. संकेत फुल स्पीडमध्ये गाडी चालवत होता आणि अवघ्या 25 मिनिटात एअरपोर्टवर पोहोचला. तिथे गाडी थांबवून तो संतापाने जियाकडे बघू लागला, जी अजूनही शांत होती. आर्यनचे शब्द त्याच्या मनात घोळत होते. त्याने स्टिअरिंग व्हील घट्ट धरलं, गाडी कोपऱ्यात उभी केली. संकेत जियाच्या जवळ गेला आणि तिचा हात जोरात पकडून तिला स्वतःजवळ ओढलं. जियाच्या चेहऱ्यावर अजूनही कोणतेही भाव नव्हते. संकेत दात खात संतापाने म्हणाला, "तुला माहिती आहे का, मला तुझी इतकी घृणा येते की आता या क्षणीच तुला संपवावं असं वाटते. ही ट्रिप तुला कायम लक्षात राहील. तू तुझ्या अखेरच्या श्वासापर्यंत याला विसरू शकणार नाहीस. खूप मजा येते ना तुला आर्यनसोबत बेडवर? त्याने तुला खूप आनंद दिला ना, म्हणूनच त्याच्या प्रेमात एवढी वेडी झाली आहेस." संकेत पुढे म्हणाला, "मी तुला शेवटचं विचारतोय, कारण तू एक स्त्री आहेस आणि मी तुला असं वागवू इच्छित नाही की माझ्या कॅरेक्टरवर डाग लागेल. मी आधीही तुला हा ऑफर दिला होता, पण तू उत्तर दिलं नाहीस, म्हणून मला जबरदस्तीने तुझ्याशी लग्न करावं लागलं.
पण आता शेवटचं विचारतोय, तुझी किंमत काय आहे? बोल, किती पैसा हवा आहे तुला? तू जितकं मागशील त्याच्या दुप्पट देईन, पण वचन द्यावं लागेल की पुन्हा कधीही माझ्या कुटुंबाकडे किंवा आर्यनकडे वळूनही पाहणार नाहीस. बोल बोल, काय किंमत आहे तुझी? जिया काहीच उत्तर देत नाही. ती शांतपणे संकेतच्या डोळ्यात बघत राहते. जियाची ही शांतता संकेतला सहन होत नव्हती. तो पुन्हा दात खात म्हणाला, मी विचारलं, सांग तुझी किंमत. 5 कोटी, 10 कोटी, 20 कोटी, किती हवे आहेत तुला? मी तुला तुझ्या अपेक्षेपेक्षा जास्त पैसे देईन. फक्त आर्यनला कायमचं सोडून जा. माझी बहीण आर्यनच्या प्रेमात वेडी आहे. जर तिच्या आनंदाचा प्रश्न नसता तर मला तुझ्याशी काहीही देणे घेणे नव्हते. पहा, मी दगडासारखा हृदयहीन नाही. माझ्यात माणुसकी आहे. याआधी मी खरोखरच कठोर बनेल आणि तुझे आयुष्य नरक करेल. मी तुला शेवटची संधी देतोय. आपली किंमत घे आणि माझ्या आयुष्यातून निघून जा. सांग, काय किंमत आहे तुझी? बोल. जिया अजूनही काहीच बोलत नाही आणि फक्त संकेतकडे शांतपणे पाहत राहते. अगदी जणू तिला काहीच समजत नाहीये. तिच्या शांतपणामुळे संकेतचा संताप अजून वाढतो. त्याने जोरात स्टेअरिंग व्हीलवर हात आपटला आणि जियाला उद्देशून म्हणाला, तर तू निर्णय घेतलास. ठीक आहे. तू स्वतःसाठीच ही समस्या ओढवून घेतली आहेस. मी तुला एक संधी दिली, पण तू नाकारलीस. आता जे काही होईल त्यासाठी जबाबदार फक्त तू असशील. संकेत रागाने गाडीतून उतरतो, आपले सामान काढतो आणि थेट एअरपोर्टच्या आत निघून जातो. तिला काय वाटलं, मी तिच्यावर दया करेन? अजिबात नाही. फक्त माणुसकी म्हणून मी तिला पैसे देऊन शांतपणे निघून जाण्याची संधी दिली होती, पण तिने ती धुडकावली. आता जर तिच्या आयुष्यात काही वाईट झालं तर त्याला मी जबाबदार नसेन. संकेत रागाने स्वतःशी बडबड करत आपल्या डोळ्यावर काळा चष्मा चढवतो आणि सामान उचलून पुढे जातो. तो चेक इन काउंटरवर पोहोचतो आणि न बघताच पुढे जात राहतो. त्याला वाटत होतं की जिया त्याच्या मागे लागली आहे, पण तेवढ्यात अचानक कोणीतरी त्याला हाक मारते. हाय संकेत. हे आवाज ऐकून संकेत त्या दिशेने बघतो. तो त्याचा एक जुना बिझनेस मित्र असतो. तो मोठ्या हसत हात हलवतो आणि संकेतही हलक्या हाताने प्रतिसाद देतो. तो मित्र विचारतो, कसा आहेस रे आणि इकडे काय करतोयस? संकेत उत्तर देतो, स्वित्झर्लंडला चाललोय एका महिन्यासाठी. माझा एक प्रोजेक्ट सुरू आहे, त्यामुळे तिथं जायचं आहे. हे ऐकून तो मित्र थोडा गोंधळतो आणि विचारतो, तू आम्ही म्हणालास, तुझ्याबरोबर अजून कोण आहे? संकेत मागे न बघता सहजपणे हात दाखवत म्हणतो, ही पण आहे माझी बायको. मित्र संकेतच्या मागे पाहतो आणि अधिकच गोंधळतो. तो पुन्हा विचारतो, तुझी बायको कुठे आहे? संकेतही गोंधळतो आणि मागे वळतो, पण तिथे कोणीच नसतं. जिया तिथे नाही. संकेत अवाक होतो. तो चौफेर नजर फिरवतो, पण जिया कुठेच दिसत नाही. त्याचा मित्र विचारतो, सर्व काही ठीक आहे ना? संकेत घाईघाईत म्हणतो, नंतर भेटतो. तो पटकन बाहेर धावतो आणि चौफेर शोधू लागतो, पण जिया कुठेही दिसत नाही. तो स्वतःशी बडबडतो, ती कुठे गेली?
माझ्याबरोबरच होती ना, तिने भीतीपोटी पळ काढला का? तेवढ्यात त्याच्या फोनवर एक अनोळखी नंबरवरून कॉल येतो. तो गोंधळून फोन उचलतो. हॅलो. दुसऱ्या बाजूने एक जड आवाज ऐकू येतो. मी इन्स्पेक्टर अभिषेक बोलतोय. तुमची गाडी एअरपोर्टच्या बाहेर उभी आहे आणि तिच्यात एक स्त्री बसलेली आहे. आम्हाला तुमचं ओळखपत्र तिथे सापडलं, पण तुम्ही आत आहात, तर कृपया बाहेर येऊ शकता का? संकेत ऐकून हादरतो. तो कपाळावर हात मारतो. म्हणजे ती अजूनही गाडीतच आहे? संकेत वेगाने बाहेर धावतो आणि आपल्या गाडीपर्यंत पोहोचतो. तिथे 2-3 पोलीस उभे असतात आणि जिया शांतपणे त्यांच्यामध्ये उभी असते. संकेत जियाकडे बघतो आणि त्याचा चेहरा रागाने लाल होतो. तो इन्स्पेक्टरकडे जातो. हॅलो इन्स्पेक्टर, मी संकेत लुथरा. इन्स्पेक्टर त्याच्याकडे बघतो आणि विचारतो, मिस्टर लुथरा, तुम्ही सांगू शकता का ही स्त्री कोण आहे आणि तुमची काय लागते? आम्ही तिला बऱ्याच वेळेपासून विचारतो आहोत, पण ही काहीही बोलत नाही, फक्त आमच्याकडे पाहत राहते. संकेत एक खोलून श्वास घेतो आणि स्वतःचा राग नियंत्रणात ठेवत इन्स्पेक्टरला म्हणतो, इन्स्पेक्टर, ही माझी पत्नी आहे. माफ करा, पण हिची मानसिक स्थिती थोडी बिघडलेली आहे म्हणून. इन्स्पेक्टर म्हणतो, बरं सोडा ते, पण मिस्टर लुथरा, तुम्ही चुकीच्या ठिकाणी गाडी पार्क केली आहे. कृपया ती इथून हलवून दुसऱ्या ठिकाणी पार्क करा. संकेत पटकन मान हलवतो आणि गाडीत बसून ती दुसऱ्या ठिकाणी पार्क करतो. यावेळी तो गाडीतून उतरतो आणि जियालाही उतरवतो. इन्स्पेक्टर तिथून निघून जातात तर संकेत जियाकडे बघतो. ती शांत उभी असते. संकेतला खूप राग आलेला असतो. त्याला जियाला चांगलंच सुनवायचं असतं, पण त्याच्याकडे वेळच नसतो. जर तो आत गेला नाही तर त्याची फ्लाईट चुकू शकते. त्यामुळे तो काहीही न बोलता जियाचा हात धरतो आणि तिला एअरपोर्टच्या आत घेऊन जातो. काही वेळातच दोघं विमानात बसलेले असतात. दोघंही बिझनेस क्लासमध्ये होते, जिथे मोजकेच लोक होते. संकेत हलक्या आवाजात जियाला म्हणतो, तू हे सगळं मुद्दाम करत आहेस हे मला माहिती आहे, पण नीट ऐकून घे. संकेत लुथरा खूप तेडी खीर आहे. मला त्रास देणं इतकं सोपं नाही. जिया काहीच बोलत नाही, फक्त शांतपणे संकेतकडे पाहत राहते. संकेत वैतागून म्हणतो, मी तुला काही विचारतो, काही सांगतो, पण तू काहीच उत्तर देत नाहीस, कोणताही रिॲक्शन देत नाहीस. अखेर तू आहेस तरी काय? मला तर वाटतंय तुझं मानसिक संतुलन बिघडलंय. मला तुला वेड्यांच्या इस्पितळात टाकायला हवं आणि इथे मी तुला हनीमूनसाठी नेत आहे. हे सगळं डॅडमुळे झालंय. त्यांना काय गरज होती तुला माझ्यासोबत पाठवायची? आता मला एक महिना तुला सहन करावं लागेल. संकेत तोंड वळवतो आणि मनातच स्मित करत म्हणतो, आणि एका महिन्यानंतर मी कायमचा तुझ्यापासून मुक्त होईन. स्वित्झर्लंडमध्येच तुला टाकून निघून जाईन. परत येण्यासाठी तुझ्याकडे एक पैसाही नसेल. खूप त्रास दिलास मला. आता माझी वेळ आहे. मी चुकलो जी तुझ्यावर दया घेतली, पण तू दयेच्या लायक नाहीस. आता फक्त बघ स्वित्झर्लंडमध्ये तुझ्यासोबत काय काय घडणार आहे. प्लेन टेक ऑफ घेते आणि आकाशाच्या उंचीवर जाते. काही तासांच्या प्रवासानंतर अखेर त्यांचे विमान स्वित्झर्लंडमध्ये लँड होते आणि दोघंही एअरपोर्टच्या बाहेर येतात.
त्यांच्यासाठी गाडी आधीच तयार असते. स्वित्झर्लंडमध्ये खूप थंडी असते. संकेत गाडीत बसतो, पण जिया बाहेरच उभी राहते. हे पाहून संकेतच्या चेहऱ्यावर चिडचिड होते. तो गाडी बाहेर येतो, दरवाजा उघडतो आणि जियाला आत बसायला सांगतो. जिया शांतपणे गाडीत बसते. संकेत दरवाजा बंद करून परत आपल्या ड्रायव्हर सीटवर बसतो. तो सीट बेल्ट लावतो आणि नंतर गाडी हॉटेलकडे घेऊन जातो, जिथे तो थांबलेला असतो. स्वित्झर्लंडमधील सर्वात आलिशान हॉटेलमधील VIP room त्याच्यासाठी आधीच एका महिन्यासाठी बुक करण्यात आलेली असते. संकेत जियासोबत हॉटेलमध्ये प्रवेश करतो. स्टाफचे काही लोक त्याचे सामान आधीच त्याच्या खोलीत पोहोचवतात. संकेत रूमची चाबी घेऊन तिथे जातो आणि दरवाजा उघडून आत प्रवेश करतो. जिया त्याच्या मागून आत येते. खोली खूप मोठी, सुंदर आणि भव्य असते. आधुनिक आणि देखणं फर्निचर असतं. एका कोपऱ्यात आगही जळत असते, ज्यामुळे खोलीत हलकीशी ऊब जाणवत असते, जी खूप आरामदायक वाटत असते. जिया सरळ बाल्कनीत जाऊन उभी राहते. थंड वारा वाहत असतो, बर्फ पडत असतो आणि नजारा खूप सुंदर दिसत असतो. पण जियाच्या चेहऱ्यावर कोणताही भाव दिसत नव्हता. ती शांतपणे फक्त बाहेर बघत असते. संकेत तिला बाल्कनीत उभं पाहतो आणि तोही तिथे जातो. बाहेरचं नयनरम्य दृश्य पाहत तो म्हणतो, खूप सुंदर आहे ना? तुझ्या आयुष्यात कधी असं काही पाहिलं होतं का? तुला कधी स्वप्नातही वाटलं होतं का की तू माझ्यासोबत स्वित्झर्लंडमध्ये एका महिन्याच्या हनीमूनसाठी येशील? तुझ्यासाठी हे सगळं एखाद्या सुंदर स्वप्नासारखंच आहे, नाही का? संकेत जियाच्या जवळ जाऊन तिला म्हणतो, तुझ्यासारख्या दोन पैशांच्या मुलींसाठी अशी आलिशान जीवनशैली फक्त एक स्वप्न असू शकतं. पण काही मुली असतात ज्या हे स्वप्न सत्यात आणण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात, जसं की तू. अशी लक्झरी लाईफ मिळवण्यासाठी तू किती प्रयत्न केले असशील ना? आर्यनला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलंस, त्याला एवढं वेड लावलं की त्याला तुझ्याशिवाय काहीच दिसेनासं झालं. हेच करू शकतात तुझ्यासारख्या मुली. आणि त्याशिवाय तुला दुसरं काही येतं तरी का? जिया शांतपणे संकेतचं बोलणं ऐकत राहते. तिच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणेच कोणतीही भावना दिसत नव्हती. तेवढ्यात संकेतच्या फोनवर एक बीप वाजते. तो फोन उचलतो आणि जेव्हा तो बघतो तेव्हा त्याच्या चेहऱ्याचे भाव अचानक काळे कट्ट होतात. आर्यनने त्याला एक फोटो पाठवलेला असतो. त्या फोटोत जिया बेडवर निपचित पडलेली असते, अर्धवट झाकलेली, आणि तिच्यावर आर्यन असतो. फोटो पाहून सहज अंदाज लावता येत होता की त्या क्षणी ते दोघं जवळीक साधत असतील. फोटोच्या खाली आर्यनने एक मेसेज पाठवलेला असतो. खूप हॉट आहे ना? मला माहीत आहे जियाकडून तुला उत्तर मिळणार नाही. तो फोटो आणि आर्यनचा मेसेज पाहून संकेतचा संताप अनावर होतो. त्याला इतका राग येतो की तो जोरात जियाचा गळा पकडतो. पण जिया अजूनही शांतपणे फक्त त्याच्याकडे पाहत असते. क्षणभरासाठी संकेतचा संताप आकाशाला भिडतो. तो एका झटक्यात तिचा गळा सोडतो आणि ती थेट जमिनीवर धडाम करून कोसळते. त्यानंतर तो काहीही न बोलता तिथून निघून जातो. जाताना त्याचा हात काचेतल्या दरवाजाला लागतो आणि दरवाजा आपोआपच बंद होतो.
संकेत संतापाच्या भरात खोली बाहेर निघून जातो. तेवढ्यात त्याच्या फोनवर आर्यनचा कॉल येतो. संकेतचा संताप एवढा प्रचंड असतो की त्याला वाटतं तो फोन भिंतीवर आपटून त्याचे तुकडे करावेत. पण तो तोल सांभाळतो आणि फोन उचलून संतापी आवाजात विचारतो, हे फोटो पाठवून तू नेमकं काय सिद्ध करू इच्छितो आहेस? आर्यन खोलीत एका खुर्चीवर बसलेला असतो. त्याचा चेहरा एकदम निर्घृण दिसत असतो. डोळ्यात एक वेडी चमक, ओठांवर एक शैतानी स्मित आणि चेहऱ्यावर गडद अंधार. खोलीभर अंधारलेलं असतं. फक्त आर्यनच्या डोळ्यांवर एक हलकीशी प्रकाशझोत पडत असते, ज्यामुळे त्याचे डोळे आणखी भेसूर दिसत असतात. त्याच्या आतला वेडा अस्वस्थ आर्यन आता पूर्णपणे जागा झाला होता. आर्यन आपल्या बोटांनी खुर्चीवर वर्तुळ करायला करत एक शैतानी आवाजात संकेतला म्हणतो, मला काही सिद्ध करायचं नाहीये संकेत. मी फक्त तुला ही गोष्ट पटवून द्यायची आहे की जिच्याशी तू हनीमूनसाठी आलायस ती तुझी बायको आधीच माझ्यासोबत कित्येक वेळा हनीमून साजरा करून बसली आहे. तू आपल्या आयुष्यात हजारो मुलींसोबत झोपला असशील, पण मी त्या एका मुलीसोबत हजारो वेळा झोपलो आहे. तुला फक्त हे सांगायचं आहे की जियाशी लग्न करून तू काही मोठा पराक्रम केला नाहीस. उलट तू खूप मोठ्या तोट्याचा सौदा केलाय. संकेतचा आवाज आता गडद आणि धोकादायक होतो. आर्यन, तू जे केलं ते केलंस, पण आता हे विसरू नकोस की जिया माझी बायको आहे आणि तू माझ्या बहिणीचा नवरा आहेस. माझ्या धमकीला कमी लेखायची चूक करू नकोस. जर तू सीमारेषा ओलांडलीस तर मी तुझं संपूर्ण बिझनेस साम्राज्य उद्ध्वस्त करीन. कधी काळी माझा सर्वात जवळचा मित्र होतास, त्यामुळे तुला हे चांगलंच माहिती आहे की संकेत लुथरा कधीही फक्त बोलत नाही. मी जे म्हणतो ते लगेच करून दाखवतो. आणि जर विषय माझ्या कुटुंबाचा आला तर मी संपूर्ण जगालाही जाळून टाकू शकतो. आर्यन थोड्या गडद स्वरात हसत म्हणतो, किती दिवस मला बिझनेस संपवण्याची धमकी देणार आहेस संकेत? तुझी बहीण माझ्या प्रेमात वेडी झाली आहे आणि आता मी तिला आणखीनच वेड लावणार आहे. एक दिवस असा येईल की तुझीच बहीण तुझ्या विरोधात उभी राहील आणि माझ्यासाठी लढेल. मला माहीत आहे संकेत, तुझं कुटुंब ही तुझी सर्वात मोठी कमजोरी आहे आणि मी याच कमजोर ठिकाणाचा फायदा घेणार आहे. तुला वाटते ना की तुझ्या बहिणीचं लग्न करून तू खूप मोठा विजय मिळवलास? तर ही तुझी खूप मोठी चूक आहे. लवकरच तुला तुझ्या या चुकीचा मोठा पश्चाताप होणार आहे. हे ऐकून संकेतचा चेहरा काळोख पडतो. तो काहीही न बोलता फोन कट करतो. पण फोन कट झाल्यावर आर्यनच्या चेहऱ्यावर एक शैतानी स्मित उमटतं. तो हळूच पुटपुटतो, संकेत लुथरा, let's play. तेवढ्यात अचानक रिधिमा खोलीत येते. ती आत येऊन दिवे लावते, कारण खोली पूर्णपणे अंधारलेली असते. ती पाहते की आर्यन खुर्चीवर बसला आहे आणि विचारात गुंतलेला आहे. ती जरा नाराज होऊन विचारते, तू खोलीत अंधार का केला आहेस आणि तू ऑफिसला गेला नाहीस? आर्यन हळूहळू उभा राहतो आणि रिधिमाच्या जवळ जातो. त्याच्या चेहऱ्यावर अजूनही ती शैतानी चमक असते. तो तिच्या जवळ येतो, तिचा हात घट्ट पकडतो आणि तिला आपल्या छातीशी लावून घेतो. त्याच्या अचानक केलेल्या या कृतीमुळे रिधिमा एकदम चकित होते. आर्यनचा चेहरा एकदम बदलतो. आता त्याच्या चेहऱ्यावर एक खट्याळ हसू असतं. ती आश्चर्याने विचारते, हे काय करतोयस तू? आर्यन तिच्या आणखी जवळ जातो आणि गोड आवाजात म्हणतो, माझ्या नवीन नवरीवर प्रेम करतोय. आज ऑफिसला गेलो असतो तर तुझ्यावर प्रेम कसं केलं असतं? त्याच्या या उत्तराने रिधिमा अजून जास्त अवाक होते, कारण लग्न झाल्यापासून आजपर्यंत आर्यनने तिला कधीही अशी जवळीक दाखवली नव्हती. तिला माहीत होतं की आर्यनला थोडा वेळ लागेल, पण तिला विश्वास होता की ती त्याला आपल्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकवेलच. त्याच्या या शब्दांनी रिधिमाच्या हृदयाची धडधड वेगाने वाढते. तिला जाणवतं की आर्यन आता तिच्या प्रेमात पडत आहे आणि ही गोष्ट तिला प्रचंड आनंद देते. आर्यन तिला आपल्या बाहुपाशात घेतो आणि तिच्या ओठांवर आपल्या ओठांचा स्पर्श करतो. तो तिला अतिशय उत्कटतेने किस करतो. रिधिमा डोळे मिटून त्याच्या किसला प्रतिसाद देते. तिचं हृदय वेगाने धडधडू लागतं. शेवटी तो व्यक्ती तिच्यावर प्रेम करू लागला होता, जिच्यावर ती नेहमीच प्रेम करत होती. आर्यन तिच्या संपूर्ण शरीरावर प्रेमाने चुंबन देऊ लागतो. हळूहळू तो रिधिमाला उचलून बेडवर नेतो. एकामागोमाग एक तिच्या अंगावरील कपडे अलगद काढून टाकतो. रिधिमा ही आता आर्यनसाठी पूर्णपणे समर्पित झाली होती. तिनेही त्याचे कपडे काढले. आता दोघंही एकमेकांच्या बाहुपाशात होते. निरावरण. तिला लाज वाटत होती म्हणून तिने स्वतःला ब्लँकेटने झाकलं होतं. आर्यनही त्या ब्लँकेटखाली तिच्यासोबत होता. तेवढ्यात आर्यन आपला फोन उचलतो आणि त्या दोघांचा एक फोटो काढतो. रिधिमा आश्चर्याने विचारते, हे काय करत आहेस? अशा अवस्थेत फोटो का काढतोयस? आर्यन तिच्याकडे पाहत हलकसं हसतो आणि प्रेमाने म्हणतो, आपल्या या खास क्षणाला आठवणीत ठेवायचं आहे. या क्षणाला नेहमीसाठी जिवंत ठेवायचं आहे. हे ऐकून रिधिमा लाजून त्याला मिठी मारते आणि म्हणते, I love you Aryan. खूप प्रेम करते मी तुझ्यावर. त्याच्या चेहऱ्यावर एक डेव्हिलिश स्मित उमटतं. त्याच्या बोटांनी तो अलगद तिच्या अंगावरून फिरवतो. त्याचवेळी तो फोटो संकेतला पाठवतो आणि त्याच्यासोबत एक मेसेजही टाईप करतो. तू तिथे मजा कर, मी इथे करतोय. लक्षात ठेव संकेत, तुझ्या बहिणीला मी इतका वेड लावेन की ती स्वतः तुझ्या विरोधात उभी राहील, माझी संरक्षक बनून. हे लिहून तो मेसेज संकेतला पाठवतो. त्याचवेळी संकेत हॉटेलच्या बाहेर उभा राहून सिगारेट ओढत असतो. त्याच्या फोनवर पुन्हा बीप वाजते. तो फोन उचलतो आणि आर्यनने पाठवलेला फोटो आणि मेसेज वाचतो. त्याचा चेहरा आता पूर्णपणे काळवंडलेला असतो. हे सर्व पाहून आणि वाचून संकेतच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स थोडे बदलतात. आता त्याच्या चेहऱ्यावर असलेल्या गडद भावनांच्या जागी चिंता दिसू लागते. तो स्वतःशीच पुटपुटतो, माहिती नाही मी रिधिमाच्या हट्टापुढे झुकून बरोबर केलं की चूक. आशा करतो की माझी बहीण कोणाच्या तरी चुकीच्या हातात नसेल आणि मला या गोष्टीचा कधीही पश्चाताप करावा लागणार नाही. संकेतने रिधिमाच्या इच्छेखातर तिचं लग्न आर्यनसोबत लावून तर दिले, पण आता आर्यनच्या खऱ्या हेतूंबद्दल जाणून घेतल्यावर त्याला तिची काळजी वाटू लागली होती. तो काहीही सहन करू शकत होता, पण आपल्या बहिणीच्या डोळ्यात अश्रू मात्र तो कधीही पाहू शकत नव्हता. रिधिमा त्याच्यासाठी आईसारखीच होती, कारण त्यांच्या आईच्या निधनानंतर तो तिच्यातच आईचं रूप पाहू लागला होता. त्यामुळे तो तिच्यावर खूप प्रेम करत होता. संकेत तिथेच उभा राहून सिगारेट ओढतो.
आणि आपल्या मनात चाललेल्या या उलथापालथीबद्दल विचार करू लागतो. त्याने आर्यनला धमकी तर दिली होती की तो त्याला उद्ध्वस्त करेल, पण जर आर्यनने त्याच्या बहिणीला त्याच्या विरोधात ढाल म्हणून उभं केलं तर तो काय करणार? संकेत परत हॉटेल रूममध्ये जात नाही. तो ज्या कामासाठी स्वित्झर्लंडमध्ये आला होता त्यासाठी निघून जातो. त्याला आपल्या प्रोजेक्ट पार्टनरसोबत एक अतिशय महत्त्वाची मीटिंग होती, जी हॉटेलच्या बाहेर एका वेगळ्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. म्हणून तो तिथून थेट मीटिंगसाठी निघून जातो. काही तास जातात आणि सकाळ होते. बाहेर अजूनही जोरदार बर्फ पडत असतो आणि थंड वारे वाहत असतात. न्यूजमध्ये दाखवलं जातं की सतत पडणाऱ्या बर्फामुळे अनेक रस्ते बंद झाले आहेत आणि बर्फ हटवण्याचे काम सुरू आहे. मीटिंग संपवल्यानंतर संकेत थेट आपल्या हॉटेल रूममध्ये परततो. तो खूप थकला होता आणि त्याला फक्त गरम पाण्याने शावर घेऊन आराम करायचा होता. तो खोलीत शिरतो आणि पाहतो की रूम रिकामी आहे. आता ही पुन्हा कुठे गेली? संकेत जियाला तिथे न पाहून थोडा गोंधळतो. त्यानंतर तो बेडकडे पाहत स्वतःशीच पुटपुटतो, कुठे बेडखाली तर लपली नाहीये ना? ती मूर्ख काहीही करू शकते. संकेत बेडच्या खालीही बघतो, पण तिथेही जियाचा काही पत्ता लागत नाही. त्यानंतर तो बाथरूमचा दरवाजा उघडून पाहतो, पण जिया तिथेही नसते. तो वैतागून स्वतःशीच बोलतो, आयुष्यात आधीच कमी समस्या होत्या का, जो याही संपत नाहीत? काही नाटकबाज मुलीशी लग्न केलंय मी. आता कुठे गेली असेल? कुठे शोधू तिला? रिसेप्शनवर जाऊन विचारतो, कदाचित हॉटेलच्या बाहेर गेली असेल. संकेत बाहेर रिसेप्शनवर जातो आणि रिसेप्शनिस्टला विचारतो, एक्सक्यूज मी, तुम्ही या मुलीला कुठे पाहिलं आहे का? ही माझी पत्नी आहे. संकेत रिसेप्शनवर उभ्या असलेल्या मुलाला जियाचे फोटो दाखवतो. तो मुलगा काही क्षण फोटोकडे पाहतो आणि विचार करतो, मग उत्तर देतो, सॉरी सर, पण आम्ही यांना इथे कुठेच पाहिलेलं नाही. संकेत थोडा हैराण होतो. जिया अखेर गेली तरी कुठे? तो पुन्हा त्या रिसेप्शनिस्टला सांगतो, एकदा नीट बघा आणि आठवून सांगा, तुम्ही खरंच तिला इथे कुठेही पाहिलेलं नाही का? संकेतच्या बोलण्यावर तो मुलगा पुन्हा एकदा फोटोकडे नीट बघतो. काही सेकंद डोकं लावून विचार करतो, पण त्याचं उत्तर तेच राहतं, सॉरी सर, पण मी तिला इथे कुठेही पाहिलेलं नाही. हे ऐकून संकेतला जास्तच टेन्शन येतं. जियाचं वागणं कधीच नॉर्मल वाटत नव्हतं. आता ती नक्की कुठे गेली असेल? तो हेच विचार करत खूप अस्वस्थ होतो. असं नाही की त्याला आपल्या तथाकथित बायकोची फार चिंता होती. अर्थात त्याला तिला आपल्या आयुष्यातून दूर करायचं होतं, पण ती अचानक हॉटेलच्या खोलीतून गायब झाली होती हे काहीतरी वेगळंच होतं. संकेत संपूर्ण हॉटेलमध्ये चौकशी करतो, अनेक लोकांना विचारतो, पण कोणीही जियाला बाहेर जाताना पाहिलेलं नव्हतं. शेवटी तो कंट्रोल रूममध्ये जाऊन हॉटेलचे CCTV footage तपासतो. बराच वेळ तो स्क्रीनकडे नजर लावून बसतो, पण जियाचा कुठेही मागमूस लागत नाही. हताश होऊन तो आपल्या खोलीत परततो. तो खूप अस्वस्थ आणि चिडलेला असतो. शेवटी ही मुलगी अचानक कुठे गायब झाली? बाहेर इतकी बर्फवृष्टी होते, जर तिच्यासोबत काही अपघात झाला असेल तर?
हो, मला तिच्यापासून मुक्त व्हायचं आहे, पण मी कधीच असं नाही इच्छित की तिचा जीव जावा. शेवटी शोधू तरी कुठे तिला? तेव्हाच अचानक त्याच्या चेहऱ्यावर थंडगार वाऱ्याचा झोत बसतो. तो खिडकीकडे पाहतो. काचेचा दरवाजा बंद असतो, पण कुठल्या तरी जागेतून थोडी थोडी थंड हवा आत येत असते. पूर्ण काच धुक्याने भरलेली असते, त्यामुळे बाहेर काही स्पष्ट दिसत नव्हतं. संकेत काचेच्या दरवाजाजवळ जातो, तो व्यवस्थित बंद करायला आणि पडदा लावायला, जेणेकरून थंड हवा आत येऊ नये. पण पडदा लावण्यापूर्वी तो नीट बघून खात्री करतो की नक्की हवा कुठून येते. तो जसजशी काचेचा दरवाजा उघडतो तशीच त्याची नजर बाल्कनीकडे जाते आणि त्याच्या डोळ्यात आश्चर्याने भीती दाटून येते. पुढे काय होईल पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.